नमस्कार, मी डी. टी. आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या सुमठाणा गावातील दलित कुटुंबासाठी शेतकरी प्रल्हाद पाटील यांचे चिरंजीव लक्ष्मण पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जपत मोफत पाणी देऊन मदतीचा हात पुढे केला आहे. पत्रकार डी. टी. आंबेगावे यांच्या पुढाकाराने सुमठाण गावचे तरुण श्रावण किवंडे, जीवन किवंडे, विकास आंबेगावे, अरुण तलवाडे, लखन किवंडे, मिलिंद किवंडे, सतीश किवंडे, गिरीधर किवंडे, दत्ता आंबेगावे, युवराज किवंडे, शिवाजी कांबळे आदी युवकांनी विशेष परिश्रम घेतले. पत्रकार डी. टी. आंबेगावे यांनी सुमठाणच्या ग्रामसेविका सौ साधना गायकवाड यांना संपर्क साधून पाण्याचा हौद दुरुस्त करण्यासाठी मागणी केली असता त्यांनी तात्काळ तो हौद दुरुस्त करून दिला. सुमठाण गावचे विहिरीचे मालक लक्ष्मण पाटील यांच्यासह गावातील तरुणांनी पाईप खांद्यावर घेऊन येऊन विहिरीपासून पाण्याच्या हौदापर्यंत पाईप जोडण्यास सहकार्य केले, तर श्रावण किवंडे व अन्य तरुणांनी पाण्याचा हौद धुवून स्वच्छ केला. गावात दुष्काळामुळे भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. गावात पाणी टंचाईची खूपच समस्या निर्माण झाल्याने गावातील नागरिकांना व महिलांना हंडाभर पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत होता. गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावातून गढूळ व दूषित पाणी येत असल्यानं आरोग्याची समस्या निर्माण होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. पाण्यासाठी सुमठाणा गावातील दलित कुटुंबांना पहाटेपासूनच रांग लावावी लागत होती. दलित वस्तीतील नागरिकांना आणि जनावरांना पिण्याची पाणी उपलब्ध करताना मोठी कसरत करावी लागत होती. मिळेल तिथून पाणी आणून कुटुंबाला तहान भागवावी लागत होती. हीच गैरसोय लक्षात घेऊन गावातील पाणी टंचाईची धग कमी करण्याचा प्रयत्न म्हणून लक्ष्मण पाटील यांनी स्वतःच्या विहिरीतून मोफत पाणीपुरवठा दलित वस्तीत सुरू केला. यामुळे सुमठाण गावातील दलित कुटुंबांना मोठा दिलासा मिळालाय. आजच्या दुष्काळी परिस्थितीत गावाला जलदूत म्हणून धावून आल्यानं लक्ष्मण पाटील यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.